चोपडा शहर व चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही गावटी कट्ट्यां माडक कारवाई झालेली या संदर्भात सविस्तर काल चोपडा शहर आणि चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गावटी कट्ट्यासंदर्भामध्ये दोन गुन्हे दाखल झालेले आहेत चोपडा ग्रामीणमध्ये आरोपी राजपाल सिंग जुनेशा याच्याकडनं तीन गावठी कट्टे तसेच दहा राऊंड आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुनील बारेला त्याच्याकडे गावटी कट्टा तसेच दोन राऊंड असे हस्तगत करण्यात आलेले आहे आणि दोन्ही आरोपींवर गुन्हे दाखल करून दोन्ही आरोपी त्या अटकेमध्ये आहेत त्यांच्याकडे पोलीस चौकशी चालू आहे एकूण मुद्देमाल किती आहे सर चार गावटी कट्टे आणि बारा राऊंड आणि मोटरसायकल असा दोन्ही आरोपींकडून मुद्देमाल जप्त केलेला आहे